वक्फ बोर्ड कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी मुस्लिम संघटनांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला, प्रशासनाला दिले निवेदन. All India Muslim Personal Law बोर्डच्या आदेशानुसार देशभरात वक्फ बोर्ड बचाव अभियान राबवण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर जळगाव शहरातील मुस्लिम समुदायाच्या विविध संघटनांनी शुक्रवारी अकरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी आंदोलकांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि याबाबतचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. वक्फ बोर्ड कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी मुस्लिम समाजाने आता आक्रमक भूमिका घेतली आहे. एकता संघाचे जिल्हाध्यक्ष फारुख शेख यांनी माहिती दिली की, या मागणीसाठी सात जुलैपर्यंत दर शुक्रवारी मुस्लिम बांधव वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करणार आहेत. यात लोकशाही पद्धतीने काळ्या फिती लावणे, मोर्चा काढणे, विविध ठिकाणी आंदोलन करणे, साखळी उपोषण करणे तसेच धरणे आंदोलन करणे यांचा समावेश राहणार आहे. आजच्या मोर्चात शहरातील अनेक मुस्लिम संघटनांचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले.
फारुख भाई, काय सांगाल, आज काय आंदोलन होतं आणि काय निवेदन देण्यात आलं?
आज All India Muslim Personal Law बोर्डने संपूर्ण भारतभरात वक्फ कायदा जो मंजूर झालेला आहे त्याला विरोध करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे लोकशाहीच्या मार्गाने त्यांनी आम्हाला आंदोलनाची नु सूचना दिलेली आहे. आज त्याचा पहिला शुक्रवार असल्याने संपूर्ण शुक्रवारपर्यंत म्हणजे सात जुलैपर्यंत प्रत्येक शुक्रवारी नमाज पढताना येताना उजव्या बाजूला काळी फीत लावायची आहे आणि आता प्रत्येक वेळी त्या धरणे आंदोलन, ह्युमन चेन, साखळी उपोषण, जेल भरो आंदोलन, रेल रोको आंदोलन असे विविध आंदोलनाचे जे लोकशाहीने आपल्याला हक्क दिलेले त्याप्रमाणे पण संपूर्ण सात जुलैपर्यंत हे आंदोलन आम्ही करणार आहोत, शिस्तबद्ध पद्धतीने करणार आहोत, शासनाला निदर्शनास आणून देणार आहोत. आमची जाहीर सभा होणार आहे, आमच्या कॉर्नर मीटिंग होणार आहे, आमच्या प्रत्येक तालुक्यात तहसीलदार आणि तिथल्या पोलीस उपविभागीय अधिकारी, पोलीस आपले महसूल अधिकारी यांना निवेदन दिले जाणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात, भारतात हे सर्व दूर अशा प्रकारचे हेजिटेशन होईल, जेणेकरून हा कायदा सरकारने रद्द करावा ही प्रमुख मागणी त्यामागे आहे. आणि त्या हिशोबाने आम्ही हा मा मा महात्मा गांधीजींनी दिलेल्या मिठाचा सत्याग्रह असो अथवा आंदोलन असो त्याप्रमाणे All India Muslim Personal Law बोर्डने दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी हा हे आंदोलन करीत आहोत.